नमस्कार दीपकराव, आता आपण चर्चा करणार आहोत भारतीय जनता पार्टीचे दक्षिण रत्नागिरी जिल्ह्याचे माजी अध्यक्ष आणि भाजपचे एक वरिष्ठ नेते ॲडव्होकेट दीपक पटवर्धन यांच्याशी.
नमस्कार, नमस्कार,
दीपकराव, तुम्हाला नमस्कार आणि शुभेच्छा.
नमस्कार, नमस्कार.
लोकसभा निवडणूक संपली, निकाल लागले, रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप किंवा विशेषतः महायुतीकडे कमी पडली, याचा आपण आत्मपरीक्षण केलात, अभ्यास केलात की नेमकं काय?
भारतीय जनता पार्टीचा प्रतिनिधी खासदार म्हणून पहिल्यांदा लोकसभेत आज गेला आहे. यापूर्वी डॉक्टर तात्यासाहेब नातू हे मला वाटतं 84-85च्या निवडणुकीमध्ये 18,000 मतांनी पडले होते. त्यानंतर भारतीय जनता पार्टीला या मतदारसंघात कमळ निशाणीवर आपला उमेदवार उभा करण्यालाही संधी मिळालेली नव्हती. तर जवळजवळ 30 वर्षानंतर भारतीय जनता पार्टीचा खासदार संसदेमध्ये कमळ निशाणीवर निवडून गेला आहे. ही खरं तर प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला किंवा समर्थकाला खूप आल्हाद देणारी अशी गोष्ट आहे. आणि त्यातही या महाराष्ट्राचे अनुभवी असणारे असे नेते नारायणराव राणे यांच्यासारखा उमेदवार या मतदारसंघातून संसदेमध्ये गेला आहे, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. भारतीय जनता पार्टीची सर्व सक्रिय मंडळी, जुने जाणते कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते या सगळ्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण या विजयामुळे नक्की आहे. पण तुम्ही म्हणता त्याप्रमाणे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला अपेक्षित मताची आघाडी घेता आली नाही, ही वस्तुस्थिती डोळेझाक करून चालणार नाही. पण राजकीय गणित जर आपण बघितलं तर युती धर्मामध्ये भारतीय जनता पार्टी रत्नागिरीमध्ये कायम व्यस्त स्वरूपात राहिली. भारतीय जनता पार्टीला कोणत्याही आघाडीवर फार मोठं राजकीय अस्तित्व दाखवता आलं नाही, याचं कारण मित्रपक्षाला नेहमी झुकतं माप दिलं गेलं आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा जनाधार हा काही प्रमाणात आकुंचित झाला होता आणि त्याचं पर्यवसन या कमी मताधिक्यामध्ये झालेलं आहे असं मला वाटतं. पण तरीसुद्धा भारतीय जनता पार्टी म्हणून म्हणजे मित्रपक्षांबरोबर लढत असताना मिळालेली 72,000 मतं ही सुद्धा काही कमी मतं आहेत असं नाही. भारतीय जनता पार्टीला आता नारायणराव राणेंसारखा मोठा माणूस खासदार म्हणून लाभला या मतदारसंघाला, त्याचा उपयोग होत भारतीय जनता पार्टी फार मोठ्या प्रमाणावर अग्रेसर होईल असा विश्वास व्यक्त करण्यासारखी परिस्थिती आहे.
दादा विजयी झाले ह्याबद्दल कोणाच्या मनात शंका असण्याचं कारण नाही, कामाला लागलेले ते. पण ह्या ठिकाणी भाजप, विशेषतः भाजप कुठे कमी पडले याची खरोखर तुम्हाला खंत वाटते का?
नाही, खंत तर नक्कीच वाटणार, कारण का भारतीय जनता पार्टीला गेल्या 20 वर्षामध्ये स्वतःचा आमदारही निवडून आणता आला नाही, तशी संधीच भारतीय जनता पार्टीला राजकीय मिळाली नाही. कारण याच्या पूर्वीचंच आपण बघितलं तर कुसुमताई अभ्यंकर 2 टर्म आमदार होत्या, त्याच्यानंतर 3 टर्म शिवाजीराव गोताड, कैलासवासी शिवाजीराव गोताड आमदार होते, त्याच्यानंतर 1 टर्म बाळ माने आमदार होते. पण त्यांचा एकदा पराभव झाल्यानंतर अलीकडच्या कालावधीपर्यंत भारतीय जनता पार्टीला मोठं राजकीय बळ मिळालं नाही, याचं कारण संधीच भारतीय जनता पार्टीला मिळालेली नाही. त्यामुळे या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं खच्चीकरण झालं. राज्याचं राजकारण करत असताना कोणाचा तरी बळी दिला जातो, त्याच पद्धतीने रत्नागिरी भारतीय जनता पार्टी एक प्रकारे बळीचा बकरा ठरली आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला प्रदेशाकडून, राष्ट्राकडून फार मोठी मदत झाली नाही आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी ही काही प्रमाणात वीक झाली. पण आत्ता जो विजय झाला हा विजय नवसंजीवनी झाल्यासारखं भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत होईल. आणि आपण बघितलं असेल, निरंजन डावखरेही लगेच मोठ्या फरकाने पदवीधर मतदारसंघातून परत निवडून गेले.
दीपकराव, जो जिता वो सिकंदर, दादा जिंकले, डावखरे जिंकलेले, आता येणारी 2-3 महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक आहे, खरोखर त्याची इंडिव्हिज्युअल तयारी केली भाजपने की पुन्हा महायुतीमध्ये लढणार की नेमकं काय?
हा तर निर्णय परत प्रदेशावर जातो, याबाबत बोलणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या क्षमतेच्या बाहेरचा विषय आहे. पण कालच जिल्ह्याचे अध्यक्ष राजेश सावंत यांनी मागणी केली आहे की या जिल्ह्यामधल्या किमान 2 जागा या भारतीय जनता पार्टीला मिळाल्याच पाहिजेत युतीमध्ये. ही युती झाली तर युतीबरोबर आम्ही काम करू, जर युती झाली नाही तर स्वबळावर सर्व जागा लढवण्याची आमची तयारी आहे, असं जिल्हाध्यक्षांनी कालच जाहीरपणे सांगितलं आहे. वस्तुस्थिती अशी आहे की नारायणराव राणे यांच्या विजयामुळे एक नवीन ऊर्जा या रत्नागिरी भारतीय जनता पार्टीमध्ये प्राप्त झालेली आहे. निरंजन डावखरेंच्या पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्येही थेट संपर्क करून कार्यकर्त्यांनी चांगल्या प्रकारचं मतदान करून घेतलं, हा त्याच ऊर्जेचा भाग आहे. आणि मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी या जिल्ह्यामध्ये आता अधिक सक्षम पक्ष झालेला आहे.
कुठल्या जिल्ह्याची उमेदवारी मागितलेली आहे? रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 5 विधानसभा मतदारसंघ आहेत, कुठची मागणी केली ती समजू शकेल का?
अजून मागणी केलेली नाही, कारण अजून त्याला वेळ आहे. पण जिल्हाध्यक्षांनी ज्या पद्धतीने सांगितलं, ज्या मतदारसंघातले विधानसभा क्षेत्र जी आहेत ती सर्व विधानसभा क्षेत्र लढवायची झाली तरी आमची तयारी असल्याचं जिल्हाध्यक्षांनी काल सांगितलंय आणि ते योग्य आहे.
दीपकराव, आपण रत्नागिरी शहरामध्ये राहता, बँकिंग क्षेत्रात काम करता, पतसंस्थेत काम करता, एक राजकीय नेते म्हणून प्राबल्य आणि वकील म्हणून आपण काम करता. रत्नागिरी शहर आपण पाहता, गेल्या अनेक वर्ष आपण शहरात राहता. खरोखर रत्नागिरी शहरातील नवीन पाणी पुरवठा योजनाची लाईन की ते काम सगळं पूर्ण झालंय का आणि आता लाईन सुरळीत चालू आहे का?
तर काम पूर्ण टेक्निकली झालंय का नाही हा प्रश्न राहतो. पाणी योजना सुरू होऊन लोकांना पाणी त्या योजनेतनं मिळतंय हे एक बाजूचं सत्य आहे, पण ते अर्धसत्य आहे असं मला वाटतं. कारण का या योजनेमध्ये अनेक तांत्रिक गोष्टींचा अभाव राहिलेला आहे असं बोललं जातं. अनेक ठिकाणी ही पाईपलाईन लिकेज होते, अनेक तांत्रिक प्रश्न त्याच्यात निर्माण होतात. एवढी मोठी पाणी योजना, एवढा मोठा निधी त्याच्यावर खर्च पडून सुद्धा अजूनही पूर्णांशाने त्याचं फळ हे लोकांपर्यंत पोचताना दिसत नाही. हा ह्यामध्ये नेमकं काय दडलेलं आहे हे सांगण्याइतका मी सक्षम नाही, पण या सर्व योजनेमध्ये योग्य पद्धतीचं नियोजन नव्हतं, नियंत्रणाचा अभाव होता आणि त्यामुळे ही योजना म्हणावी तेवढी यशस्वी झाली आहे अशी स्थिती नाही. याचा अर्थ जनतेचा पैसा कुठेतरी वाया जातोय की काय, अशा पद्धतीचा प्रश्न मनात निर्माण करणारी स्थिती आहे.
रत्नागिरी शहरातील रस्त्याबाबत आपण मध्यंतरी नाराजी व्यक्त केली होती. खरोखरच आपल्याला नाराजी वाटते रत्नागिरी शहराचे रस्ते चकाचक झालेत की नेमकं काय?
नवीन योजनेमध्ये सिमेंटच्या रस्त्यांचं काम सुरू झालं, पण योजना मंजूर होऊन ती कार्यान्वित होईपर्यंत पावसाळा आला. काही भागामध्ये हे सिमेंटचे रस्ते झालेले आपण पाहतोय, पण त्याच्या पुढचा सर्व भाग हा परत मूळ पदावर आहे. रस्त्यांना प्रचंड खड्डे आहेत. स्वाभाविकपणे रत्नागिरीची भौगोलिक स्थिती जर बघितली तर एका बाजूला जाणारा उतार, त्यामुळे पाण्याचा प्रवाह त्या मार्गाने जातो, त्या ठिकाणी रस्ते खूप खराब झालेले दिसतात. पण या सगळ्याचा त्रास हा जनतेला होतोय. इथली जनता प्रचंड त्रस्त आहे या रस्त्या विषयामुळे. रस्ते, फिरणारी उन्हाळ गुरं, ट्रॅफिकची चोंदी, या सगळ्यातून हे रत्नागिरी शहर कधी बाहेर पडेल हे हा यक्षप्रश्न आहे. या सगळ्याचं नियोजन नीटपणे झालं पाहिजे आणि मुळात इच्छाशक्ती निर्माण झाली पाहिजे की आपल्याला आपलं शहर कशा पद्धतीने बनवायचं आहे. मात्र त्या इच्छाशक्तीचा अभाव हा सातत्याने जाणवतोय. ठराविक गोष्टी, ठराविक गोष्टींवर होणारी चर्चा, मात्र मूळ प्रश्न आहे त्या ठिकाणीच राहिलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
दीपकराव पटवर्धन आमदारकीसाठी इच्छुक आहेत की आमदार व्हावेत असे काही जणांना वाटते, खरोखर तुम्ही इच्छुक आहात का?
काही जणांना असं वाटत असेल तर माझ्यासाठी ही चांगली गोष्ट आहे, पण मी असं कधीही स्वप्न बघितलेलं नाही किंवा माझ्या मनात असा विषय कुठेही नाही की मला अमुक एक राजकीय पद मिळालं पाहिजे. लोकप्रतिनिधी म्हणून काम करायला मिळणं ही खरोखरच भाग्याची गोष्ट आहे आणि तशा प्रकारची संधी ज्या ज्या संस्थांवर काम करण्याची संधी मला मिळाली त्या सर्व संस्थांवर मी योग्य पद्धतीने काम केलं आहे, त्या सर्व संस्था मी चांगल्या पद्धतीने अग्रेसर केल्या आहेत. त्यामुळे जर माझ्या नशिबात अशा पद्धतीची काही संधी आली तर ती संधी ज्या वेळेला येईल त्यावेळेला त्यावर विचार करणं योग्य राहील. आत्ताच्या स्थितीमध्ये माझ्या मनामध्ये अशा प्रकारची कुठची भावना नाही की मला विधानसभा लढवायची.
पुढील 2 ते 3 महिन्यात महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आहे, काय चित्र असेल, महाविकास आघाडी की पुन्हा महायुती, तुम्हाला काय वाटतंय?
मला नक्की खात्री वाटते की महायुती चांगल्या पद्धतीने विधानसभेमध्ये निवडून येईल, कारण लोकसभेमधला जो काही परत एकदा सत्तास्थानी भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष आलेत त्याचा प्रभाव राज्यावरही पडणार आहे. या प्रभावाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे प्रदेशस्थ नेते म्हणजे मुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील, भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, यांचं व्यक्तिगत नेतृत्व आणि त्यांचं नेटवर्क याचाही बराच मोठा परिणाम विधानसभेच्या निवडणुकीवर होणार आहे. मला अशी खात्री वाटते की परत एकदा चांगल्या मतांचं आघाडी घेत चांगल्या जागा युतीचे महायुतीचे पक्ष मिळवतील आणि परत एकदा महायुतीची सत्ता महाराष्ट्रावर येईल.
धन्यवाद आमच्याशी राजकीय संवाद साधल्याबद्दल तुमचे आभार आणि धन्यवाद.